बाभुळगाव अपहरण व खून प्रकरणातील अनिकेतच्या वडिलांची सीबीआय किंवा सीआयडी चौकशीची मागणी. खुनाचा मास्टरमाइंड दुसराच असल्याची व्यक्त केली शंका. वाशिमच्या बाभुळगाव येथे चौदा वर्षीय अनिकेत सादुडे याचा बारा मार्च रोजी अपहरण करून निर्घृण खून करण्यात आला होता. या प्रकरणात काल स्थानिक पोलिसांनी गावातीलच वीस वर्षीय दोन तरुणांना ताब्यात घेऊन खुनाचा छडा लावल्याचं सांगितले. मात्र अनिकेतच्या वडिलांनी या तपासाबाबत शंका उपस्थित केली असून मुख्य सूत्रधार वेगळा असल्याचा संशय त्यांनी व्यक्त केला आहे. अनिकेतचे वडील संतोष सादुडे यांनी या प्रकरणाची चौकशी सीबीआय किंवा सीआयडी मार्फत करण्यात यावी अशी मागणी केली आहे. तसेच खऱ्या सूत्रधाराला अटक करून केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवावी आणि दोषींवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी त्यांनी केली. अनिकेतच्या कुटुंबियांनी प्रशासनाकडे न्याय मिळवून देण्यासाठी कठोर पावले उचलण्याची मागणी केली असून या प्रकरणाचा सखोल चौकशी होण्यासाठी सरकारकडून लवकरात लवकर निर्णय होईल का याकडे आता सर्वांचं लक्ष लागले आहे.
नाही. अं, काका, हा जो अ, काल तुमच्या मुलाचा मृतदेह आढळून आलेला आहे, त्यानंतर आता तपासाच्या बाबतीत तुमची काय भूमिका आहे, अ, काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या संदर्भात?
तपासाच्या बाबतीत एवढंच वाटते मला की जे कोणी मास्टर माइंड आहे यातला मुख्य सूत्रधार तो अजून काही सापडलेला नाही. माझी ज्याच्यावर शंका आहे त्याच्यावर पोलिसांनी चौकशी करून त्याच्यावर मुख्य सूत्रधारपर्यंत पोहोचून आरोपीला क जास्तीत जास्त कठोर शिक्षा करण्यात यावी आणि ही केस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून सी बी आय मार्फत चौकशी करण्यात यावी.
नेमकं तुम्हाला कोण वाटतं की कोण असावं?
मी सा सगळी नावं सांगितलेली आहेत आरोपीची, संशयित आरोपीची सगळी नावं अगोदरच सांगितलेली आहेत.
काही वादविवाद होते का काही
पार्श्वभूमी काय?
वादविवाद तर वीस पंचवीस वर्षात ग्रामपंचायतीचा राज आहे, ते राजकारण येऊ शकते आणि त्याच्यात हे आता झालेले आहे समजा, त्याच्यामुळे ही दुश्मनी होऊन त्यानं प्लॅन करून काम केलेलं आहे.
काही दोघं जण पोलिसांनी पकडलेले आहेत, त्याच्या व्यतिरिक्तही आहे असं तुम्हाला वाटतं?
हो हो, कारण एवढं प्रकरण होऊ शकत नाही.
मुख्यमंत्री सुद्धा स्वतः तुमच्याशी बोलले होते, आता तुमची मुख्यमंत्र्यांकडे काय मागणी असतात?
मुख्यमंत्र्याकडे माझी एवढीच मागणी आहे की त्याची सी I D चौकशी लावून मुख्य सूत्रधार कोण आहे हे शोध लावून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी आणि फास्टॅग कोर्टात केस चालवून खटला चालवण्यात यावा.